पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सोन्याचे दागिने बरोख रक्कम चोरी झाल्याबाबत फिर्यादी गौतम मारुती गायकवाड यांनी दिलेल्या तक्रारीवरून विजापूर नाका पोलीस स्टेशन सोलापूर शहर येथे भारतीय न्याय संहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे पाच ए प्रमाणे गुन्हा दाखल आहे तसेच पंचवीस ऑक्टोबर रोजी दुपारी तीनच्या सुमारास कोणार्क नगर जुळे सोलापूर येथे देखील बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने चोरी झाल्याबाबत विजापूर नाका पोलीस स्टेशन सोलापूर येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे एकतीस तीन तीनशे एकतीस चार तीनशे पाच ए प्रमाणे गुन्हा दाखल आहे सदर गुन्हे उघडकीस आणून मुद्देमाल हस्तगत करण्याबाबत एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे यांनी गुन्हे शाखेचे सर्व अधिकारी व अंमलदार यांना मार्गदर्शन करून सूचना दिल्या होत्या नमूद दिवसा घरफोडीच्या घटना घडल्याने नमूद दोन्ही घटनांचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांचे तपस पथक घटनास्थळी भेट दिली सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील आणि तपास पथकाने सोलापूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणचे सी सी टी व्ही फुटेजची बारकाईने पाहणी करून तांत्रिक विश्लेषण करून त्याच्या आधारे यातील चार आरोपींची ओळख पटवली त्यानंतर एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री बाराच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि त्यांचे तपास पथकास खात्रीशीर बातमी मिळाली की चारही इसम हे जुना पुणा नाका परिसरात संशयितरित्या फिरत आहेत बातमीची शहानिशा करून कारवाई करण्याकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील आणि तपास पथकाने सदर ठिकाणी जाऊन जुना पुण्या नाकेजवळील आकांक्षा टूर्स ट्रॅव्हल्स जवळ सोलापूर येथील चार इसमांना ताब्यात घेतले त्यांची नावे शेर अली मोती सय्यद वय पंचवीस राहणार भोसा रोड इंदिरानगर मशीद जवळ यवतमाळ प्रसन्न प्रमोद मेश्राम वय चोवीस राहणार डी एड कॉलेज भुसा यवतमाळ चंदू हिरा भतकल वय एकोणचाळीस राहणार बोरगाव मेघे टेकडी वर्धा रोशन पुरुषोत्तम प्रधान वय सत्तावीस राहणार सुराना लेआउट अंबिका नगर यवतमाळ असे सांगितले नमोद इस्मांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यातून नमूद दोन्ही गुन्ह्यातील दहा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने पंधरा हजार रुपयाची रोख रक्कम असा एकूण एक लाख एकोणीस हजार हस्तगत करण्यात आला सदर आरोपींना गुन्ह्यात अटक करण्यात आली असून न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपींना पोलीस कोठडी सुनावली सदर आरोपींबाबत अधिक तपास केला असता चारही आरोपी हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्याविरुद्ध यापूर्वी यवतमाळ चंद्रपूर या जिल्ह्यात खून चोरी घरफोडी व दरोडाचे गुन्हे दाखल आहेत सदरची कामगिरी एम राजकुमार पोलीस आयुक्त सोलापूर शहर डॉक्टर अश्विनी पाटील पोलीस उपायुक्त गुन्हे राजन माने सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे अरविंद माने वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व पोलीस अंमलदार जावेद जमादार महेश शिंदे अनिल जाधव धीरज सातपुते आबाजी सावळे विठ्ठल यलगमार राजू मुदगल तसेच सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे न्यूज चॅनलला लाइक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा